गेल्या काही दिवसापूर्वी बैलगाडा क्षेत्राला हादरून सोडणारी घटना घडली, ती म्हणजे रणजित निंबाळकर सर यांचा दुर्दैवी मृत्यू. आणि याला कारण होते त्यांच्यामध्ये आणि गौतम काकडेंमध्ये झालेला सुंदर बैलाचा व्यवहार. त्यामुळे यापुढे असे काही प्रकार होऊ नयेत म्हणून महाराष्ट्र राज्य बैलगाडा संघटनेने यात एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि तो म्हणजे इथून पुढे होणाऱ्या शर्यतीच्या सर्वच बैलांच्या खरेदी विक्रीमध्ये संघटनेला समाविष्ट करून घेणे, जेणेकरून भविष्यात होणाऱ्या अनुचित प्रकारांना आळा घालता येईल. त्यासंबंधीचा निर्णय संघटनेचे अध्यक्ष पैलवान विलास देशमुख यांनी नुकताच एका व्हिडिओद्वारे जारी केलेला आहे.
बैल मालकाची खरेदी विक्री, ज्यावेळी बैल मालक खरेदी विक्री करतोय, आत्ताचा आपला परवाचा प्रसंग आपण अनुभवला, तो ह्या बैलगाडी क्षेत्रासाठी अतिशय दुर्दैवी. तर हा अशा प्रकारची घटना परत कधी घडू नये ह्या क्षेत्रात आणि या क्षेत्राला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागू नये या अनुषंगाने आपण इथून पुढच्या ज्या खरेदी विक्री आहेत बैलांच्या, छोट्या स्वरूपाची खरेदी विक्री असेल तर तालुका कमिटीतील एक दोन पदाधिकारी, आणि जर मोठ्या स्वरूपाची खरेदी विक्री असेल तर जिल्हा किंवा राज्य पातळीवरील दोन पदाधिकारी त्या मीटिंगला उपस्थित करा किंवा त्या व्यवहारात त्यांना समाविष्ट करून घ्या आणि त्यांच्या समोर हा व्यवहार पारदर्शकपणाने जी काय ठरलेली मूळ किंमत आहे त्याच किंमतीवर करा. कारण की काय होतं, अनेक प्रसंग आपण आता ह्या बैलगाडी क्षेत्रात बघितलेले आहेत की बैलांच्या खरेदी विक्रीवरून किंवा करारावरून अनेक ठिकाणी कोर्ट कचेऱ्यांची पायरी चढण्याची वेळ आलेली. ह्या गोष्टी घडू नयेत म्हणून जबाबदार व्यक्तींना तुम्ही ह्या व्यवहारात समाविष्ट करून घ्या आणि आपले व्यवहार पारदर्शक ठेवा.